आता गावोगावी चावडी बैठका घेत आहे काय नियोजन हो आहे कसं तर चावडी बैठका पारावरच्या बैठका पारावरच्या बैठकीला पूर्वी खूप महत्त्वाचं आहे देशीच्या आतमध्ये घेतलेल्या पारावरचा निर्णय गावकऱ्यांनी मग तो निर्णय गाव एकजूप राहण्याचा असो गावातले कंटे मिटवण्याचा विषय असो किंवा अखंड हरिणाम सप्ताह असो गावातले शांतता ठेवायची तर चावडीवरती पूर्वी आपल्या आजोबा पोरो बांधोबाच्या काळात पूर्वजांच्या काळात चावडी चा बैठक घेतलेली चा एशीच्या आतली घेतलेली बैठक पारावरच्या येशीच्या बाहेर जाऊनसुद्धा यश प्राप्त करून द्यायच्या पूर्वीच्या आपल्या वंशजांना हीच परंपरा हीच संस्कृती आपण पुढे घेऊन चालू ते पारावरची बैठक किंवा त्याला चावडी बैठक चा तुम्हाला काय म्हणायचं तुम्हाला पारावरच्या बैठका सुरू केल्या माझ्या गोरगरीब मराठीच्या लेकरांच्या भविष्यासाठी कारण ज्यावेळेस अस्तित्व लेकराबाळांचं धोक्यात येतो भविष्य धोक्यात येतो आणि ज्यावेळेस अस्तित्वाचा प्रश्नच निर्माण होतो त्याच्यावर प्रश्न चिन्ह निर्माण होतो त्यावेळेस आपल्याला समाजाचा लेकरू म्हणून हार्ड मेहनत करा घ्यायला लागते आपल्याला ला कठोर आप ला मेहनत आपण घ्यायला लागते तेव्हा समाजाला न्याय मिळतो म्हणून मी रात्रंदिवस दिवस पारावरच्या बैठका घेतो आहे आता काल बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती आज धाराशिवच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती कारी गावात पारावरची बैठक अचानक ठेवली मी अचानक येतो कल्पना अर्धा घंटासुद्धा कोणाला दिलेली नाही डायरेक्ट इथं आलो आणि एकाएकी गाव पळायला लागलं आणि ती वाऱ्यासारखी वाढता सगळ्या जिल्हाभर पसरली की अचानक आल्यावर मी माझ्या समाजासाठी काम करतो एकजूट एक करण्यासाठी जे कोणती स्वागतला आम्हाला मुंबईला जायची आणि आमच्या लेकराबाळाचं था। आयुष्याला त्यांना आरक्षण लागते ते मिळवण्यासाठी तयारी पूर्ण सुरू आहे ताकते पूर्ण राज्यभर सुरू आहे धाराशिव जिल्ह्यात हजारो नोंदी सापडल्या त्यातील काही कुणबी बांधवांनी व्हॅलिडिटी ऑफिसला रीतसरा अर्ज केले व्हॅलिडिटी मिळावी म्हणून ए सी बी सी असेल व कुणबी नोंदी असतील हजारो बांधवाच्या त्या ठिकाणी सहा सहा महिने झालं व्हॅलिडिटी दिली जात नाही त्या अधिकाऱ्यांकडून मला कळालं आहे आपल्या धाराशिवच्या जिल्ह्यात आल्याच्यानंतर जिल्ह्याच्या बांधवांनी मला सांगितलं की अशी प्रकरण व्हायला लागले आणि ते सत्यपणे आहे कारण मी मुख्यमंत्री साहेबालाच सांगतो धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉन्ड्रीवरती तारीगावामध्ये मी आज पारावची बैठक घेतो मुख्यमंत्री साहेबांना विशेष करून सांगतो ही आडवणूक जरा थांबवा जड जाईल पुढच्या काळात जड जाईल कारण नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही कुणबी प्रमाणपत्र असून व्हॅलिडिटी दिली दिले जात नाही आम्ही ही गोष्ट ज्यांचं मंत्रालय येते ते मंत्री महोदय संजय शेरसाट साहेबाला तीन ते चार वेळेस सांगितलं अशी आडवणूक राज्यभर होती जसं धाराशिव जिल्ह्यात नाही तर सोलापूर असन बीड असन संभाजीनगर असन लातूर असन नांदेड परभणी तिकडं पुणे जिल्ह्यात पण तसंच होतं हे साताऱ्यातसुद्धा व्हायला लागलं ला आहे ला ला। तिकडं यवतमाळ अमरावतीसुद्धा हेच प्रकार व्हायला लागला आहे म्हणजे हे जे चाललंय ना जाणून मधून नाशिकला अहिल्यानगरला ना ही परिस्थिती सत्य आहे की जाणून बुजून अडवली जाते म्हणून शेरसाट साहेबांना आम्ही सांगितलं आहे परंतु अशी माहिती आता कानावर यायला लागली की मंत्री महोदयांनी फक्त आम्ही म्हणलं की फक्त आमच्या समाधानासाठी शेरसाट साहेबांनी फोन करायचा संबंधित अधिकाऱ्याला प्रमाणपत्र रोखू नका म्हणून सांगायचं आणि नंतर पुन्हा असं मेसेज द्यायचा की मी जरी तुम्हाला फोन लावला असला तरी द्यायचं थोडं थांबवून द्या म्हणजे मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन उकलं पाहिजे मराठ्यांच्या पोरांची नोकरी उकली पाहिजे त्यावेळेस व्हॅलिडिटी द्यायची ॲडमिशनला बी असेल तरी नोंद असली तरी कुठली प्रमाणपत्र द्यायचं नाही इथलं ॲडमिशन किंवा नोकरी हुकली पाहिजे असा संदेश दिला जणू असा अंधारातून माहिती मिळायला लागली तसे काही अधिकारीच बोलायला लागले काही अधिकारी स्पष्टपणानंच बोलायला आहेत की मंत्री महोदयच असं सांगतात मग का शिरसाट साहेब एककडून मराठ्यांची मनधरणी आहेत आणि दुसरीकडून मराठ्यांच्या पोराचं वाटप करायचं पण काम करतायत की काय अशी आता शंका यायला लागली संजय शिरसाट साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती परंतु आता वाटायला लागलं कारण आम्ही त्यांना चार ते पाच वेळेस सांगितले तुमचे अधिकारी सांभाळाला नसता आम्ही या अधिकाऱ्यांना घेराव घालणार आणि आता ती परिस्थिती होणार ती परिस्थिती शंभर टक्के होणार आहे जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडिटी रोखील कुणबी प्रमाणपत्र नोंद असून रोखील त्या कार्यालयाला इथून पुढं जिल्ह्याचे होतील आता घेराव घालला जाणार आहे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे संजय शेरसाट साहेब असणार आहेत कारण त्यांचेच काय अधिकारी म्हणते त्यांना जर नाव पाहिजे असेल शेरसाट साहेबाला तर आम्ही नावसुद्धा द्यायला तयार की अधिकारी आता अंधारातून सांगायले की मंत्री सांगतात आम्हाला ते थोडं थांबवून दे लेट करून दे म्हणजे तुम्ही आमचं पोरं मारायला निघालात म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशयाला लागला आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारी गावातून की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कोणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांचे तातडीनं व्हॅलिडिटी देणं हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीना सूचना द्याव्या नसता ना नाविलाज ना ना असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालू अधिकाऱ्यांच्या माग लागावं लागणार आहे आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही जरी एकोणतीस चार्ट हे आमचे सगळे प्रश्न बी आणि हा बी विषय सोडला नाही आम्ही मात्र तुमचं मग फिरणं करणार करणारे तर तुम्ही आमच्या लेकराचा वटू करायला निघाला आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहिती दादा संजय गायकवाड यांनी काल आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये एका कर्मचाऱ्याला मारहाण केली ती घटना कितपती होती आता मला आता बांधवांनी विचारलं मला माहीत नाही मी ते बघितलं नाही काय झालंय ते परंतु ते आता काय चुकीची गोष्ट कितपत ते काय घडलंच माहीत नाही त्यामुळे मला चूक म्हणू का बरोबर म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की मंत्रालयातल्या कॅन्टीनमध्ये जे जेवण होतं ते नितकृष्ट दर्जाचं होतं आणि ते आमदारांना पण देण्यात ते मी बघतो अगोदर त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रतिक्रिया दिली हिंदी भाषेच्या सक्तीवरून उत्तर भारतीय खासदार मराठी भाषेची एक प्रकारे खिल्ली उडवण्याचं कार्य करत आहेत वेगवेगळे बेताल वक्तव्य वे करून त्याकडे कसं पाहतात नाही खिल्ली उडत असली तर फटके खाणार म्हणून आमच्या अस्मितेला कोणी हात बागीत असलं आमच्या महाराष्ट्रातला कोणी अवमान करत असलं आमच्या भाषेचा कोणी अपमान करत असलं ते फटके खात असत आणि या महाराष्ट्रातल्या कोणत्याच पक्षाला ते पटणार नाही मराठी भाषेचा विरोध केलेलाचा कुठल्या सत्ताधाऱ्यांनाही पटणार नाही आणि विरोधकांना पण पटणार नाही हा ते नीटच करतील आणि ते तर आम्ही नीट करू शकतो आणि करणार का असं बोललं असाल तर त्याचा जाहीर निषेध करतो